समस्त प्राणीमात्रांच्या कल्याणाचा, सुखाचा, समृद्धीचा आणि सर्वांगीण उन्नतीचा मार्ग देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, तमाम दलितांचे, पीडितांचे, शोषितांचे, वंचितांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, बहुजनांचे आणि स्त्रियांचे उद्धार करते भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य बॅरिस्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना कोटी कोटी वंदन करतो. ज्या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर विज्ञाननिष्ठ अशा बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला जातो, ती भारतातील तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा आणि या संस्थेच्या विद्यमान राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका आदरणीय मीराताईजी आंबेडकर यांच्या गेल्या 46 वर्षाच्या धम्मकार्याला मी वंदन करतो. संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार सध्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्याला मी वंदन करतो. त्याचप्रमाणे संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि ट्रस्टी तसेच समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्याही जगभर चाललेल्या धम्मकार्याला मी वंदन करतो. आज ग्रामशाखा वणंद, तालुका शाखा दापोली, जिल्हा शाखा रत्नागिरी आणि वणंद मुंबई भावकी यांच्या संयुक्त विद्यमाने त्यागमूर्ती माता रमाई यांचा 126वा जयंती महोत्सव संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि या रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अनंत व्ही जाधव साहेब यांना मी सविनय जयभीम करतो. आज या सभेसाठी, अभिवादन सभेसाठी उपस्थित असलेल्या भिक्षुणी संघाचे संघनायक पूज्य भिक्खुनी धम्मचारिणी आणि त्यांच्या पूजनीय भिक्खू संघाला मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष म्हणून मार्गदर्शक म्हणून आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी पाठवलेले आपल्या संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे प्रभारी, समता सैनिक दलाचे स्टाफ ऑफिसर आणि मुंबई केंद्रीय कार्यालयाचे प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट SK Bhandare साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्याला उत्कृष्ट असं इथे प्रबोधन करतात, देशभर आपल्या प्रबोधनाच्या प्रवचनाच्या मालिकेतून आपल्याला मार्गदर्शन करतात, ते आम्हा सर्वांचे गुरुवर्य आदरणीय BH Gaikwad गुरुजी, ज्यांनी आपल्याला इथे शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या केंद्रीय महिला विभागाच्या सचिव आदरणीय भारतीताई शिराळ, त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे असताना 58 जिल्हा शाखा ज्यांनी निर्माण केलेल्या आहेत आणि महाराष्ट्रभर धम्माचं कार्य अतिशय जोमानं करत आहेत, ते महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय भिकाजी कांबळे साहेब, त्याचप्रमाणे केंद्रीय प्रशिक्षण विभागाचे सचिव आदरणीय सुनंदाताई पवार, केंद्रीय प्रशिक्षण विभागाचे सचिव आदरणीय अनिल मनोहर गुरुजी, त्याचप्रमाणे केंद्रीय प्रशिक्षण विभागाचे सदस्य मुंबई प्रदेशचे उपाध्यक्ष आदरणीय सुनील बनसोडे गुरुजी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आदरणीय दीपक धोत्रे साहेब, अध्यक्ष वणंद ग्रामशाखा, त्याचप्रमाणे सूत्रसंचालन करत असलेले, उत्कृष्ट असं सूत्रसंचालन करत असलेले या रत्नागिरी जिल्हा शाखेचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय NB Kadam साहेब, त्याचप्रमाणे या वणंद गावचे अध्यक्ष आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष आदरणीय संतोष धोत्रे साहेब, त्याचप्रमाणे या वणंद गावच्या महिला मंडळाच्या सन्माननीय अध्यक्षा आदरणीय विनीताताई धोत्रे, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातील विविध जिल्ह्याचे अध्यक्ष, विविध जिल्ह्याचे पदाधिकारी आणि शीलसंपन्न, श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपल्या सर्वांना मी सविनय जय भीम करतो. जय भीम, जय भीम, जय भीम. आणि आपणा सर्वांना मी माता रमाईच्या 126व्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी धन्यवाद देतो या वणंदकरांना, रत्नागिरी जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की रत्नागिरी हे रत्नाची खाण असलेला जिल्हा आहे. या रत्नागिरीमधूनच सुभेदार रामजी बाबा यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांच्याच पोटी या विश्वातील कोट्यावधी अब्जावधी लोकांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा लाभ झालेला आहे. हे अनेक अनमोल रत्न या रत्नागिरी जिल्ह्यातच आपल्याला लाभलेले आहेत आणि या वणंद गावामध्ये माता रमाईचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून हे वणंद गाव जे आहे आज केवळ भारताच्या नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये अजरामर झालेलं आहे. जगाच्या नकाशावर आज सुप्रसिद्ध झालेलं आहे. गुगलमध्ये आपण वणंद टाकलं तर ताबडतोब आपल्याला गुगलमध्ये सुद्धा दिसते. असं हे जगप्रसिद्ध असं वणंद जे गाव झालेलं आहे माता रमाईचं, त्याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते महाउपासिका मीराताई आंबेडकरांना जाते. कारण एका सुनेनी आपल्या सासूचं स्मारक बांधलेलं उदाहरण आपण जगामध्ये कुठेही बघितलं नसेल. ते या महाउपासिका मीराताई आंबेडकरांनी आपल्या सुनेचं जे स्मारक बांधलेलं आहे, स्वतः आंबेडकरी परिवाराचं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि या महाराष्ट्रातील सगळ्या जिल्हा शाखांचे योगदान या स्मारकासाठी आहे. 30 लाख रुपये जमा करून महाउपासिका मीराताई आंबेडकरांनी हे राष्ट्रीय स्मारक आपल्यासाठी निर्माण केलेलं आहे. आणि आज आपण बघतो की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकासाठी, चैत्यभूमीसाठी लोक दर्शनासाठी 8-8 तास रांग लावतात. आम्ही सकाळपासून बघतो आहोत, इथे सकाळपासून माता रमाईच्या दर्शनासाठी मोठी रांग लागलेली आहे. आणि याचं सगळं श्रेय जर कोणाला जात असेल, माता रमाईचे हे स्मारक बांधणाऱ्या महाउपासिका मीराताई आंबेडकर आहेत. आणि ह्या रमाईच्या लेकी आपण ज्या बघता आहात, आज हे चिवरामध्ये बसलेल्या सगळ्या रमाईच्या लेकी जे आहेत यांना चिवर देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते महाउपासिका मीराताई आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यांच्या अनुमतीने यांना हे चिवर मिळालेलं आहे. गेल्या 45 वर्षापासून महाउपासिका मीराताई आंबेडकरांकडे आम्ही सतत मागणी करत होतो, महिला मागणी करत होत्या, पुरुष कार्यकर्ते मागणी करत होते की ज्याप्रमाणे आपण पुरुषांना श्रामणेर बनवतो त्याचप्रमाणे आपण महिलांना सुद्धा श्रामणेरी बनवलं पाहिजे. रमाईच्या लेकींना त्यांचा अधिकार, त्यांचा हक्क आपण मिळवून दिला पाहिजे. ताईसाहेबांनी सांगितलं, वेट अँड वॉच.
थोडी धीर धरा, योग्य वेळ आली की मी अनुमती देईन. आणि आज 2024 साली महाउपासिका मीराताई आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी हे पहिल्यांदा अनुमती दिलेली आहे. या संस्थेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आपल्याला एवढं मोठं आपलं श्रामणेरी जे शिबिर आहे हे पितामह सुभेदार रामजी बाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त 2 फेब्रुवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चैत्यभूमी येथे हे शिबिर सुरू झालं. आदरणीय श्रामणेरी विनय पीठिका यांनी सांगितलं की 150 महिलांचे अर्ज आलेले होते. त्या सगळ्यांमधून आम्ही जे सिनियर मोस्ट केंद्रीय शिक्षिका आहेत, जे 2019च्या आधीच्या केंद्रीय शिक्षिका आहेत, त्यांनाच फक्त प्रवेश दिलेला आहे. दुसरी बॅच मागे आहे, तिसरी बॅच मागे आहे. आता महिलांना त्यांचे सर्व हक्क आणि सर्व अधिकार देण्याचं आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की माता रमाईचं आता केवळ तुम्ही त्याग सांगू नका, माता रमाईचं केवळ गरिबी सांगू नका, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक हिमालय एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व घडवणारी माता रमाईचे विविध पैलू आहेत त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू तुम्ही सांगा. धाडसी व्यक्तिमत्व त्यांचं होतं. त्यांनी ज्या प्रकारे हे सगळं कुटुंब सांभाळलं, बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी बाहेर पाठवलं आणि जे काही ते विद्या विभूषित झाले, जे काही सिम्बॉल ऑफ नॉलेज झाले, एवढं काही त्यांनी ज्ञान प्राप्त केलेलं आहे. परंतु त्याच्या पाठीमागे योगदान जर कोणाचं असेल तर धाडसी त्यागमूर्ती माता रमाईचं योगदान आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्या वेळेला माता रमाई या निपाणीला बेळगावला गेलेल्या होत्या बळवंतराव वैराळे मामांच्या तिथे, आणि त्यावेळेला त्यांनी ते विद्यार्थ्यांच्या भोजन मिळत नव्हतं हॉस्टेलमध्ये बघितलं, विद्यार्थी कोमेजून गेलेले होते. आणि त्यावेळेला त्यांनी विचारलं, मामा काय झालेलं आहे, सगळेजण सुतक पडल्यासारखे बसलेले आहेत, मुलं अगदी तोंड अगदी त्यांचे सुकून गेलेले आहेत, काय झालेले आहेत? तेव्हा मामाने सांगितलं, वैराळे मामाने, की तुम्हाला काय सांगू ताई, आता आमच्याकडचा जो काही पैसा होता तो सगळा संपलेला आहे, सरकारची ग्रँट काही मिळत नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या मुलांना देण्यासाठी आमच्याकडे अन्न नाही आहे, आमच्याकडे भोजन देण्यासाठी पैसा नाही आहे. माता रमाईनं क्षणाचाही विचार केला नाही, आपल्या हातामध्ये असलेल्या सोन्याच्या बांगड्या दिल्या. जरा कल्पना करा, आपल्यापैकी कोणी महिला अशी अंगठी तरी देईल काय हो, अंगठी तरी कोणी काढून देईल काय? माता रमाईंनी त्या काळामध्ये सोन्याच्या बांगड्या दिल्या आणि सांगितलं, मामा या विका नाही तर गहाण ठेवा, पण मुलांना जेवण घेऊन या आणि त्यांना जेवण घाला.
हे जी शिक्षणाचे जे काही आज विद्यार्थी विद्यार्थिनी दिसत आहेत, त्यांच्या पाठीमागे या त्यागमूर्ती माता रमाईचं फार मोठं योगदान आहे. आणि म्हणून डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकरांनी सांगितलं की आता केवळ महिलांना श्रामणेरी बनून चालणार नाही, तर त्यांना बौद्धाचार्य सुद्धा बनवायचं आहे. कारण त्यांच्याकडे सगळ्या गाथा पाठ आहेत, त्यांच्याकडे सगळं सूत्रपठण पाठ आहे. मंजूळ आवाजामध्ये त्या आपलं सूत्रपठण म्हणू शकतात. आणि जे काही विधी आणि संस्कार आहेत, आपल्या बौद्ध समाजाचे जे काही 15 विधी संस्कार आहेत, ते सगळे संस्कार करण्याचे अधिकार जसे पुरुष बौद्धाचार्यांना आहेत, तशाच प्रकारे या महिलांना सुद्धा बौद्धाचार्य बनवण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. आणि येत्या 10 तारखेला परीक्षा आहे, 11 तारखेला निकाल आहे. मी आपल्या सगळ्यांना केंद्रीय प्रशिक्षण विभागाचा प्रमुख या नात्याने आश्वासन देऊ इच्छितो की यामध्ये बसलेल्या सगळ्या एवढ्या अनुभवी आणि अतिशय उत्कृष्ट असं प्रबोधन करणाऱ्या आमच्या केंद्रीय शिक्षिका आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या बौद्धाचार्य होतील अशा प्रकारची मी मंगल कामना व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना माता रमाईच्या जयंती महोत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
जायचं आहे. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu, sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā, āyuṃ ārogyam sotthi sabbasampattimeva ca, tato nibbānasampatti iminā te samijjhatu.
Buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Jai Bhim. Namo buddhāya.
आणि माझी स्टाईल तर बघ.
चला पटापट या संघ.
आमच्या रत्नागिरी तालुका अध्यक्ष आदरणीय विजय मोहिते गुरुजी यांनी कृपया या ठिकाणी संपर्क करायचा आहे. त्या आपल्याकडे असलेली जी पुस्तकं आहेत ती आपल्या चिपळूण तालुक्याला द्यायची आहेत. भीमक्रांती कला मंचाने स्टेजचा ताबा घ्यायचा आहे आणि सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की आपण यांच्या कलेचा जरूर या ठिकाणी लाभ घ्यावा.